सोलापूर शहरातील भवानी पेठेतील एक गणपती मंडळ शिस्तीच्या जोरावर आंध्र प्रदेशातील सगळ्यात शिस्त आणि सगळ्यात श्रीमंत देवस्थानाच्या यादीत कायम राहते, याचा सोलापूरकरांना सार्थ अभिमान आहे. सोलापुरातील भवानीपेठ भागात असलेल्या अथर्व सांस्कृतिक व क्रीडा मंडळाचे ताल, लय, रिंगण आणि शिस्तीच्या जोरावर आंध्र प्रदेशातील तिरुपती बालाजीच्या ब्रह्मोत्सवात सलग पंधरा वर्षे लेझिमच्या माध्यमातून मंडळाचे सदस्य, पदाधिकारी भक्तीची परंपरा कायम ठेवत सेवा बजावतात, म्हणून याचा सार्थ अभिमान सोलापूरकरांना वाटतो. टी टी डी देवस्थानच्या हिंदू धर्म प्रचार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्र सांस्कृतिक विभागाचे प्रमुख हरिभक्तपरायण मुरलीधर काटीकर महाराज यांच्या नेतृत्वाखाली अथर्व सांस्कृतिक व क्रीडा मंडळाचे सदस्य दरवर्षी तिरुपती बालाजीच्या मंदिराला नवरात्रात होणाऱ्या ब्रह्मोत्सवात रोज एक नवीन पारंपरिक पोशाखाच्या माध्यमातून सायंकाळी बालाजीच्या मूर्तीसमोर लेझिम खेळात फेरी पूर्ण करतात. संपूर्ण देशातून या ब्रह्मोत्सवात दोनशेहून अधिक पथक येऊन आपल्या राज्याच्या पारंपरिक नृत्य कलाविष्काराच्या माध्यमातून सेवा बजावतात. आजपर्यंत ब्रह्मोत्सवात अथर्व सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या लेझिमच्या सेवेमध्ये सहभागी झालेले सेलिब्रिटी आणि राजकारणी मेगास्टार चिरंजीवी, कविता कृष्णमूर्ती, डॉक्टर राजशेखर, तत्कालीन केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर, खासदार सुनेत्रा पवार, खासदार श्रीकांत शिंदे, टी टी डीचे माजी अध्यक्ष बाप्पी राजू, सध्याचे अध्यक्ष B R Naidu, C E O Anil Kumar Singhal, Bhanupratap Reddy, तत्कालीन जिल्हा परिषदेचे सीईओ दिलीप स्वामी, अजय सिंग पवार यांच्यासह महाराष्ट्रातील अनेक I A S, I P S, south film इंडस्ट्रीमधील अनेक सेलिब्रिटी लेझिम खेळण्यासाठी सहभागी झाले आहेत.